Oh my God, just looking like a wow. ही बर्फी तयार करण्यासाठी आपल्याला फक्त 3 साहित्याची आवश्यकता लागलेली आहे आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी यशस्वीरित्या कोणीही ही बर्फी तयार करू शकतं. चला तर मग कशी करायची ते पाहूयात. सगळ्यात पहिली स्टेप तर आपल्याला काय करायची आहे ती म्हणजे गॅसवरती एका कढईमध्ये आपल्याला 1 कप साखर घ्यायची आहे आणि 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी, याचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा एक तारी पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत केसरचे धागे, साधारण 1 चिमटभर भरून मी टाकलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा विलायचीची पूड. कढई बाजूला ठेवायची आहे, एक परात घ्यायची आहे. परातीमध्ये आपण घेत आहोत 2 कप भरून मिल्क पावडर. आता या मिल्क पावडरमध्ये आपल्याला साधारण 1 कप भरून एवढं तूप टाकायचं आहे आणि हे तूप व्यवस्थित असं या मिल्क पावडरला चोळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही विचारताल तुपाऐवजी आम्ही तेल वापरू शकतो का? तेल वापरू शकता, पण तुपामुळे जो छान असा फ्लेवर येतो आपल्या बर्फीला तो तेलामुळे येत नाही. तूप टाकल्यामुळे आपली बर्फी तोंडात टाकताच विरघळते, तर त्याच्यामुळे मला तरी असं वाटतं की तुम्ही तूपच टाकावं. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची आपली ही मिल्क पावडर झालेली आहे आणि आपण जेवढं तूप घेतलेलं होतं त्याच्यातलं अगदी 1 ते 1.5 चमचा तूप शिल्लक राहिलेला आहे. आता मी पाक तयार केलेला जो गॅस आहे तो परत एकदा चालू करते आणि या पाकामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे तूप मिक्स करून घेतलेली ही मिल्क पावडर. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही मिल्क पावडर छान अशा पद्धतीनं शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला हे जे तूप आहे ते वितळायला सुरुवात होते आणि आपलं मिश्रण पातळसर होतं. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत पिस्त्याचे काप, पूर्णपणे ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचे आणि हे मिश्रण शिजण्यासाठी साधारण एक 5 ते 7 मिनिट एवढा वेळ लागतो. आता हे मिश्रण शिजलं आहे हे कसं ओळखायचं, तर याच्यासाठी मी एक स्टेप तुम्हाला सांगते. तर काय करायचंय, आपण हे जे कढईतलं तयार केलेलं मिश्रण आहे त्यातलं अगदी थोडंसं मिश्रण एका बाजूला घ्यायचं. इथं आपण चमच्यामध्ये घेतलेलं आहे, तो पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण हातावरती त्याची गोळी करतो त्यावेळेस छान असा त्याचा लाडू तयार होतो. हा जो लाडू आहे तो खूप जास्त लूज वाटला तर मिश्रण थोडंसं जास्त शिजू द्यायचं आणि छान असा लाडू तयार झाला की असं समजायचं आपलं मिश्रण परफेक्ट असं शिजलं गेलेलं आहे. मिश्रण व्यवस्थित असं शिजल्यानंतर आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी एक ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच थोड्याशा रोज पेटल्स पूर्णपणे ऑप्शनल्स आहेत. Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल जर तुम्हाला घ्यायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आपलं तयार झालेलं हे मिश्रण आता आपण या ट्रेमध्ये काढून घेऊयात आणि अशा पद्धतीनं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. छान एकसारखं करून घ्यायचं आणि हे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही, फॅन खाली सुद्धा अगदी एक 10 ते 12 मिनिटांमध्ये व्यवस्थित असं हे सेट होतं. इथं तुम्ही बघू शकता. आता ही बर्फी आपल्याला डीमोल्ड करायची आहे, तर त्याच्यासाठी अशा पद्धतीनं आपण ही डीमोल्ड करून घेतलेली आहे. आणि आता ज्या साईजमध्ये आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला ही कट करायची आहे तशा पद्धतीनं ही तुम्ही कट करून घेऊ शकता. चला तर मग रक्षाबंधन स्पेशल आजची आपली ही बर्फी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशा एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.